साध्या, काय लिहिलंय बघ फळ्यावर, त्याच्यापासून तुला एक स्पेलिंग बनवायची आहे. बनवशील? लिह. अर्थपूर्ण शब्द बनला पाहिजे. काय झालं? पण एक ओ राहिलाय ना, चुकलं. हा, ये श्रद्धा, श्रद्धाकडे दे खडू, पुसून परत लिह. Very good. काय बनला शब्द? G O O D, good. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. साध्या, काय लिहिलंय बघ फळ्यावर, त्याच्यापासून तुला एक स्पेलिंग बनवायची आहे. बनव.